मिळालं आहे, मात्र तरी सुद्धा 8 दिवस झाले तरी अजूनही मुख्यमंत्री ठरत नाही का काहीच ठरत नाही.
आणि पहिलं तर संख्याबळ संशयास्पद असं स्वरूप त्याचं आहे. एवढा कसा स्ट्राईक रेट असू शकतो? भारतीय जनता पक्षाने जर 288 उमेदवार उभे केले असते तर 256 उमेदवार विजयी झाले असते, असा कोणी इतिहास आहे का? आणि असं इतक्या मोठ्या स्टेटमध्ये त्याच्यामध्ये इतकी विविधता आहे, हे सगळं थोडं काळजीचं आहे. परंतु आता इतकं संख्याबळ आहे तर संख्याबळच आता त्यांना त्रासदायक व्हायला लागलं असं दिसतंय.
कुठेतरी एकनाथ शिंदे गेले 4 दिवस झाले आजारी असल्याचं कारण सांगतायत,
खरं आहे, त्यांच्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, आज प्रभारी मुख्यमंत्री, त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्या. आता माहीत नाही त्यांचा किती सन्मान राहील.
मात्र ते आजारी असं सांगितलं जातंय. दुसरीकडे कुठेतरी.
कदाचित आजारी असू शकतात, मी नाकारत नाही, आजाराबद्दल काय कोणी बोलायचं, पण शेवटी असं आहे की एवढ्या मेहनतीचं काही सन्मान आहे का नाही त्यांचा मला आज तरी माहीत नाही. नाही, आता खरं आहे की आता हे संख्याबळ इतकं झालं का ते आवरेना त्यांना. त्यांचे आता हे नवीन आलेले आमदार त्यांना आवरत नाहीत. आता गोंधळाचं वातावरण त्यांच्यामध्ये प्रचंड निर्माण झालेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे.